ते ह्याचा एक विषय होता हो, मंगळूरच्या आश्रमशाळेचा. होय. काय झालंय, खाली मार्क काढावं लागेल ना, ते बिचारे दिवाळीत सगळी कुठं उपोषणाला बसले होते. ते आश्रमशाळेत. काय तसं नाही, माझं काय म्हणणं आहे साहेब, जरी संस्था जर मुद्दाम करत असेल तर बाकी सगळं थांबवा ना, मग बरोबर येऊन जाईल. हो, इथं इथं जाईल. काहीतरी मार्क काढा. मी बघतोय आधी, बघतो. त्याचा नंबर पाठवा बरं.
आल्यानंतर हे सगळं घडामोड घडली.
नाही सर, मी इथं पूर्ण शाळेची चौकशीसाठी एक पत्र दिलेलं आहे.
मग इथं ॲडिशनल साहेबांनी काय दिले आदेश की आदेश त्यांचं गिरायकांनी वसतिगृह अधीक्षक पदावरून पदोन्नती नियम असलेली कालावधी
त्यानुसार यांनी चौकशी केली नाही, फक्त माझं पद काढलंय तसं. साहेब, तुमच्याकडे आलेला आहे 10 फेब्रुवारीचा अर्ज, तुम्ही पत्र दिलेलं आहे यांना. चौकशीचा माझा 15 मुद्देनुसार आहे.
करण्यात यावी आणि गिरायकांनी पदोन्नती रद्द करावी असं.
नाही नाही नाही, मला
तर आता माझी बाजू मांडण्यासाठी 5 मिनिटं.
बरं, हो.
विषय झाला, यांचं 2 वर्ष पर्यवेक्षक कालावधीचं यांचं वेतन मिळालेलं आहे. 2 वर्ष 8 महिने यांनी त्याच्यावरती सह्या आहे. वर्ष 8 महिने यांची साठी टायमिंग गेला, 6 लोक होते एकूण कर्मचारी. नंतरला 1 मे पासून कुठलीही प्रशासकीय चौकशी काही न कळवता आडमुठ पद्धतीने यांचं दादागिरीने सह्या बंद केल्या. यांनी शाळा न्यायाधिकरणमध्ये गेले. माझा आदेश फेब्रुवारीमध्ये झाला. मी पण शाळा न्यायाधिकरणमध्ये गेलो, कारण एक कर्मचारी म्हणून MFS ऍक्टनुसार मला कायद्याने न्याय मागण्याचा अधिकार आहे, म्हणून मी त्या अधिकाराने शाळा न्यायाधिकाऱ्यांमध्ये गेलो. पूर्ण ही पिटिशन माझ्या बाजूने मंजूर केली गेली. यांचंही तिथं म्हणणं आलेलं आहे आणि संस्थेचंही म्हणणं आलेलं आहे, माझंही तिथं म्हणणं गेलेलं आहे. MFS act कलम 9 नुसार ती पडताळणी झालेली आहे आणि कोर्टाने निकाल दिलेला आहे. दुसरा विषय, माझी सुनावणी मंत्रालयात झालेली आहे. मंत्री महोदयांच्या उपस्थितीत त्यांनी स्वतःनी घेतलेली आहे. मंत्र्यांनी माझ्या बाबतीमध्ये शाळेवरती प्रशासक नेमण्याचं सांगितलेलं आहे आणि त्याद्वारे प्रशासक नेमण्याच्या भेटीदरम्यान प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार साहेब शाळेवर आले. आल्यानंतरला सगळी चौकशी झालेली आहे, सगळं अहवाल आयुक्तालयाला पाठवलंय. आयुक्तालयावरून आता मंत्रालयात जाईल आणि अगदी थोड्या पुढच्या आठवड्यात प्रशासक घोषित होईल. तो माझा विषय झाला. यांचा जो नवरा बायको राहिलं म्हणजे संविधान किंवा बाबासाहेबांचा कायदा असं म्हणतो का की हा नाही, संस्थेचं काम अधिकाऱ्याने करणं योग्य आहे का?
मला फक्त एक माझं क्लिअर करा की एकाच पदावर दोघ आहेत काही?
हो.
हो, एकाच पदावर.
काही पदे वेगवेगळी आहेत?
नाही, एकच पद आहे.
नाही, माझा अधीक्षक पदावर झाली आहे साहेब.
प्रयोगशाळा परिचारक यांचं पद आहे आणि यांचं पण पद आहे.
मला 14 वर्ष झाले
त्या दोघाला वेगवेगळे घेतलेलं आहे का संस्थेने?
हो.
संस्थेने काय केलं, त्यांना पदोन्नती दिली, पण ती चुकीच्या पद्धतीने, पदच नसताना पदोन्नती आमच्या लक्षात आल्यानंतर
आणि माझ्या अगोदर 2000 हा,
ती ऑफिसच्या लक्षात
यांना.